Audio Jungle.
आघार ग्रामपंचायतीच्या संत रुख्मीनी प्रवेशद्वारावर आई तुळजा भवानीचा ध्वज लावण्यावरून आघार येथे वाद निर्माण झाला. गावाच्या रीतिरिवाजाप्रमाणे आघार ग्रामपंचायतकडून काल भगवा ध्वज लावण्यात आला होता. तो ध्वज काही लोकांनी उतरवण्याचा प्रयत्न केल्याने आघार येथे असंतोषाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस प्रशासनाकडून गावात कर्फ्यू लावण्यात आला.
Audio Jungle.
आपल्याबरोबर कॉलवर जोडत आहेत आघार येथील रहिवासी नाना हिरे.
वर्षापासून परंपरा होती आमच्या गावाची की तिथं जे ग्रामपंचायतीचं गेट आहे तिथं आई तुळजाभवानीचा ध्वज लागतो. तर तो ध्वज काल रीतिरिवाजाप्रमाणे ग्रामपंचायतीने लावला, तर काही समाजकंटकांनी तो उतरवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे गावाचं वातावरण बऱ्यापैकी हे झालेलं आहे.
आता सध्या काय परिस्थिती आहे आगारमध्ये?
साहेब कल तिथं दशवरचा पण जो संत रुख्मीनी प्रवेशद्वार, जो संत रुख्मीनी 70 वर्षापासून जी परंपरा होती तिथं तो ध्वज लागायचा, त्या ध्वजवरने आणि आगारच्या ध्वजवरने दोघांवरनं वाद झाले. त्याची परिस्थिती कर्फ्यू लागलेली आहे.
चालेल. आता पोलिसांचा बंदोबस्त आहे का आगारमध्ये?
हो, पोलिसांचा मोठा ताफा तिथे आता कार्यरत आहे.
तरी परिस्थिती केव्हापर्यंत आटोक्यात येईल वाटतंय?
साहेब वाटत नाही, समाज बांधव बऱ्यापैकी एकत्र येत आहे आणि जो तो जो तो ज्याच्या पद्धतीने हे करतोय, वाटत नाही साहेब हे प्रकरण हे होईल असं.
चालेल.
संबंधित PI बऱ्यापैकी हे झालेले आहेत. रात्री पण इथे होते, तरी त्यांना माहिती असताना सुद्धा त्यांनी ते परिस्थिती हाताबाहेर हे केलेली आहे.
समाज बांधवांना समजवण्याचा प्रयत्न झाला का प्रशासनाकडून?
नाही, कुठलाही झाला नाही. डायरेक्ट येऊन आणि डायरेक्ट कर्फ्यू लावण्यात आला.
याच प्रकारचे व्हिडिओ पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा PrabandhBhumi channel subscribe करा.